नमस्कार करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी ह्या कार्यक्रमाच्या ह्या सुरुवातीलाच बोलू इच्छितो. माननीय ज्येष्ठ नाट्यकर्मी, लेखक, कवी व नंदुरबार जिल्ह्यातील आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय प्रभाकर भावसार सर. मी प्रभाकर भावसार सरांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यायचं आहे. प्रशिक्षणाचं हे पाचवं वर्ष, दोन हजार एकोणावीसला ह्या बालनाट्य प्रशिक्षणाला सुरुवात झाली आणि त्यानंतर हा प्रवास आज तागायत चालत आलेला आहे. दिवंगत अभिनेते, दिग्दर्शक, चित्रपट अभिनेते अजित भगत यांच्यामार्फत एका प्रशिक्षणाला सुरुवात झाली होती. त्यानंतर आसिफ अन्सारी आणि त्यानंतर हनुमान सुरवसे यांनी ह्या प्रशिक्षणाची धुरा आपल्या खांद्यावर अविरतपणे पेललेली आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे किंवा हे जे प्रशिक्षण आहे, ह्या प्रशिक्षणाला अनेक मान्यवरांनी भेट सुद्धा दिली आणि याच्यातून अनेक कलाकार घडले आहेत. मी आपल्याला असं नाही म्हणत की ह्या प्रशिक्षणातून अमिताभ बच्चन घडेल, नाना पाटेकर घडेल, पण जो कलाकार आहे त्याच्यातला कलाकार घडेल हे मात्र नक्की. बालनाट्य प्रशिक्षण म्हटलं की विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा, म्हणजे सु-, सुट्ट्या म्हटल्या की पालकांना जास्त टेन्शन मुलांपेक्षा, की आता ह्या सगळ्या सुट्ट्यांमध्ये मुलांचं करायचं काय, म्हणजे अभ्यास सांगितला तर अभ्यासाचा कंटाळा, अरे वर्षभर तर अभ्यासच करत आलोय, आता का अभ्यास करायचा, बरोबर. आणि काहीतरी द्यायला लावायचं मग तेही सुटत नाही, मग राहतं काय, मोबाईल आणि टीव्ही. बरं, मोबाईल आणि टीव्ही काय शिकवेल याची गॅरंटी नाही, कारण की ते आपल्या हातात नसतं. आणि मग त्यासाठी अशा प्रशिक्षणाची अत्यंत आवश्यकता आणि गरज असते आणि म्हणूनच हे प्रशिक्षण आम्ही मुलांसाठी घेऊन येत असतो. यात अभिनयाचे वेगवेगळे प्रकार, त्याचबरोबर कौशल्य, दिग्दर्शनाचं कौशल्य, अभिनयाचं कौशल्य, अभिनय म्हणजे काय, त्यानंतर रंगमंच व्यवस्था म्हणजे काय, रंगमंचाचा प्रकार, रंगमंच किती प्रकारे आपल्याला हाताळता येऊ शकतो. आवाज येतो तेव्हा कलाकारांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होत असते. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये ज्यांनी नाट्यरंगाला, नाटकाला व नाट्यकलांना सुरुवात केली असे ज्येष्ठ कलावंत, लेखक, कवी, विचारवंत प्रभाकर भावसार सर आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत आणि त्यांच्याच बाजूला आजच्या पिढीतले नाट्य कलाकार बसलेले आहेत. म्हणून ह्या दोन टोकांना मी विनंती करेल की त्यांनी रंगदेवतेचं, नटराजाचं पूजन करून ह्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. माननीय ह्या बालरंगभूमी परिषदेचे कार्याध्यक्ष व डी आर हायस्कूलचे मुख्याध्यापक, आजचे प्रमुख पाहुणे माननीय पंकजी पाठक सर यांचा सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय गिरीश वसावे सर यांनी सुद्धा रंगमंचावर यायचं आहे. भूमीचे सहकार्यवाहक पंकज पाठक सर यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर जय हिंदला माता शैक्षणिक संस्थेचे सचिव गिरीश वसावे सर, ज्येष्ठ रंगकर्मी माननीय प्रभाकर भावसार सर, या बालरंगभूमी परिषद नंदुरबार जिल्हा शाखेचे अध्यक्ष माननीय राजेश जाधव सर, धनराज माळी सर, जिल्हा संपादक दैनिक सकाळ यांनी सुद्धा रंगमंचावर यायचंय. जर समजा आज तुमचा वाढदिवस राहिला असता तर कार्यक्रमाला आले असते का घरी वाढदिवस केला असता? तर शक्यतावर घरीच कार्यक्रम केला असता, घरी वाढदिवस केला असता. माझं कुटुंब, माझा वाढदिवस, माझा बर्थडे, माझा केक. पण आज दोन लोकांचा आज वाढदिवस पण आहे, दुग्ध शर्करा योग आहे. माननीय धनराज माळी सर आणि गिरीश वसावे दोघी बर्थडे बॉय जवळच बसले आहेत आणि दोघांचा आज वाढदिवस आहे, म्हणून निदान वाढदिवसानिमित्त जोरदार टाळ्या होऊ द्या आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण टाळ्यांच्या माध्यमातून देऊया. यानंतर माननीय प्रभाकर भावसार सर, ज्येष्ठ नाट्यकर्मी यांचा स्वागत व सत्कार या का बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष राजेश जाधव सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर धनराज माळी सर यांचं स्वागत मनोजजी सोनार यांनी करावं. वाढदिवस पण आहे आणि वाढदिवसानिमित्ताने त्यांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करायचा आहे. वाढदिवसाचा भेट आमची आमच्याकडून छोटीशी भेट ही त्यांच्यासाठी आहे. यानंतर गिरीशजी वसावे यांचं स्वागत व सत्कार नागसेनजी पेंढारकर यांनी करावा. वाढदिवसानिमित्त पुन्हा त्यांना आमच्याकडनं छोटीशी भेट व छोटासा वाढदिवसानिमित्त. यानंतर या ज्यांनी स्टेज उपलब्ध करून दिलं असे पंकजी पाठक सर यांचं स्वागत व सत्कार राहुलजी खेडकर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
मगाशी सांगितल्याप्रमाणे एका ज्येष्ठ रंगकर्मीकडनं आत्ताच्या रंगकर्मीचं स्वागत व सत्कार मी करू इच्छितो. मान्य भा-, प्रभाकर भावसार सर यांना विनंती करतो की त्यांनी हनुमंत सुरवसे सर यांचा सत्कार करायचा आहे. जुनी जुनी पिढी आणि नवी पिढीचा संगम या सत्काराच्या माध्यमातून होत आहे. मी पुन्हा पालकांना नम्र विनंती करेल की टाळ्यांच्या गजरात ह्या या सत्काराचं स्वागत व्हायलाच पाहिजे. धन्यवाद. नऊ दिवस आठ दिवसाच्या ह्या सगळ्या शिबिरामध्ये आम्हाला म्हणजेच ह्या कार्यक्रमाला शिबिरामध्ये ज्यांनी मदत केली, सहकार्य केलं आणि वेगवेगळ्या भूमिका त्यांनी वठवल्या असे माननीय एस एम पाटील सर यांचं सुद्धा मी स्वागत करतो. त्यांनी सुद्धा रंगमंचावर यायचं आहे व सत्कार स्वीकारायचा आहे. यांनी योगा घेऊन विद्यार्थ्यांचं मानसिक व शारीरिक स्वास्थ्य उभं केलेलं आहे. शिबिराच्या सुरुवातीलाच त्यांनी योगा घेऊन सुरुवात केलेली आहे. यानंतर हेमंत पाटील सर ज्यांनी ज्यांनी संगीताची ओळख, नवरसांची ओळख ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना करून दिली होती. बासरी वादनातून त्यांनी मुलांची मनं जिंकलेली होती. त्यांचं सुद्धा स्वागत आम्ही शब्दसुमनाने करतो. यानंतर डॉक्टर मनीषा योगेश वळवी यांचा सत्कार आम्हाला करायचा आहे. त्यांनी सुद्धा मुलांचं योग शिबिर घेतलेली होती. माननीय पाठक सर यांना विनंती करतो की त्यांनी मनीषा वळवी यांचं स्वागत व सत्कार करायचा आहे. यानंतर नाट्य कलावंत, सिने कलावंत, दिग्दर्शक क्षमा वासे वसईकर यांचं सुद्धा स्वागत व सत्कार करायचा आहे. त्यांनी सुद्धा रंगमंचावर यायचं आहे व स्वागत स्वीकारायचं आहे, सत्कार. माननीय नागसेनजी पेंढारकर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं आहे.
आपल्या घरच्या फक्त दोन मुलांना काहीच न करता दोन तास खेळून दाखवा. दोन तास आपल्याच घरामध्ये आपलीच मुलं दोन तास स्वयंपाक करायचा नाही, टी व्ही पाहायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त त्यांच्या समोर बंद रूममध्ये तुम्ही थांबून दाखवा. दोन तास आपल्याकडनं शक्य होणार नाही. का शक्य होणार नाही? आपल्या घरामध्ये टी व्ही आहे, मोबाईल्स आहेत, गेम्स आहेत, आपला स्वयंपाक चालू आहे किंवा आपलं काम चालू आहे. मग ते दोन तास काय, आपण वीस तास ते मुलं आपल्यासोबत असतात. पण एका बंद रूममध्ये काही सुविधा नसताना फक्त दोन ते तीन तास त्या मुलांसोबत आपण घालून दाखवावं, अत्यंत अशक्यप्राय अशी बाब आहे.
अशक्य आहे असं नाही, पण अशक्य प्राय अशी बाब आहे. आणि तब्बल सात दिवस, एक नव्हे दोन नव्हे तर पस्तीस प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना, बालकलावंतांना सात दिवस सकाळी सात ते संध्याकाळचे चार साडेचार वाजेपर्यंत धरून ठेवणारे म्हणजे आम्ही राजेश दादा, मनोज भाऊ, राहुल भाऊ, तुषार, जितेंद्र खवळे, आम्ही सगळे बघत बघतो बघतो की कशा पद्धतीने नाट्यवाईक आहेत आम्ही. हनुमान सर, मी ना रक्ताचं नातं ना कसलं नातं, आमचं नाटकाचं नातं आहे, आमचं नाटकाचं नातं आहे, म्हणून आम्ही नाट्यवाईक आहोत. आणि नाट्यवाईक लोक हे कोणासाठी एका शब्दावर येत असतात, तशी एका शब्दावर हनुमान दादा दुसऱ्यांदा, मागच्या वर्षी देखील ते होते, यावर्षी देखील ते आले आणि मुलांना देखील ते आवड म्हणजे त्यांच्या मला बऱ्याच मुलांनी आधी विचारलं, सर हनुमान सर येणार आहेत का, काका हनुमान सर आहेत का, हो हा वा वा मज्जा, म्हणजे इतका लळा तुमच्याबद्दल त्यांना लागलेला आहे. या ठिकाणी प्रास्ताविकेच्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की सात दिवसाचा जो आमचा प्रवास असतो हा याच्यासाठीची आमची दोन महिन्याची मेहनत असते, एक महिन्याची मेहनत असते. जाहिरात म्हणजे ते इमेज तयार तयार करण्यापासून लोकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत अनेक लोक नवीन असतात, त्यांना कळ माहीत नसतं की नेमकं काय होणार आहे, त्यांना सगळे उत्तरं द्यावे लागतात. त्याच्यानंतर वेळोवेळी आम्ही तिघं चौघं चर्चा करून काय काय बदल होणार आहेत आजच्या दिवसभरात, कुठला वेळ कधी बदलेल सांगता येत नाही. जेवणाची वेळ एक वाजेची कदाचित दोन पण वाजू शकतील, किंवा सुटण्याची वेळ चार वाजेची पाच पण वाजू शकतात. तर ती वेळोवेळी सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवणं हे सगळ्या जो प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ही सगळी प्रोसेस सगळ्यांना कळावी त्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे.
कॅमेरा घे तिथे, कॅमेरा काढू उभा. ये पुढे. हो, ये पुढे ये
खरं म्हणजे आमचा आमचा ह्या जो ही जी टीम आहे ना, बाकी आजूबाजूला उभे आहेत, या सगळ्या टीमचा आमचा एकच अट्टाहास आहे की जे आम्हाला मिळालं नाही ते येणाऱ्या पिढीला मिळावं.
लवकर.
का आम्हाला बालनाट्य प्रशिक्षण मिळालं असतं पंकज दादा, तर आज आम्ही इथं माईक धरून राहिलो नसतो, कदाचित आम्ही तिकडंच कुठेतरी आम्ही पण पैसे घेतले असते येण्याचे. <laughs> पण कसं असतं, आम्हाला त्यावेळेस त्या म्हणजे ते वेळ असतो ना, त्या वेळेत ती उपलब्धता नव्हती आणि त्याच्यामुळे मग आम्ही सगळे ज्यांना ज्यांना उपलब्धता मिळाली नाही हे सगळे असं ठरवलं की आपल्याला नेणं मग आपल्या पोरांना. मग आपले पोरं म्हणजे कोण, फक्त आमचेच पोरं का नाही, तर आपल्यासोबतचे आपल्या मित्रांचे, आपल्या गावाचे, आपल्या परिसराचे, अशा सगळ्या मुलांना हे प्रशिक्षण मिळावं आणि याच्यातून कोण कसा घडेल काय घडेल सांगता येत नाही. बरं, सात दिवसाचं प्रशिक्षण हे काय लगेच नाटक शिकून जात नाही माणूस, ही फक्त एक प्रोसेस आहे. क ख ग घ अ आ इ ई आणि आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल ए बी सी डी.
ही प्रोसेस आहे, ही अजून आपण झेडपर्यंत पण गेलेलो नाही आहेत, अजून ए बी सी डी पर्यंत नृत्याचे, गायनाचे, योगाचे जे काही असेल तिथं सगळे आपल्या मुलांना तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. त्याच्यासाठी काहीच एक रुपया द्यायची गरज नाही. आम्हाला फक्त प्रेक्षक घडवायचा आहे, चांगला प्रेक्षक ऐकणार, तर त्याला कानसेन बनवायचं आहे आम्हाला आमच्या मुलांना. मी नागसेन आहे पण त्यांना कानसेन बनवायचं आहे. ते जर कानसेन बनले तर त्यांचा शब्दाचा उच्चारापासून तर त्यांचा बोल म्हणजे प्रत्येक गोष्ट नाटकाच्या बारीक ज्या काही अभिनयाचे बारकावे येतील त्यांच्या लक्षात येतील असं मला वाटतं. आणि ही सभासद योजना जून महिन्यापासून प्रत्येक शाळेमध्ये असणार आहे. प्रत्येक शाळेचे मुख्याध्यापकांना आम्ही विनंती करणार आहोत आणि तिथून आपण ते कार्यक्रम घेणार आहोत. आजच्या याला मी प्रास्ताविकेतून कमला नेहरू कॅम्पसचे आदरणीय मराठे सर असतील, आदरणीय राहुल मोरे सर असतील, मॅडम असतील, यांचे पण मी या ठिकाणी आभार मानेल. आदरणीय स्मिता भाभी अजमेरा आहेत धुळ्यामध्ये चेअरमन, त्यांचे देखील मी या मंचावरून आभार मानेल की त्यांनी आम्हाला सात दिवस ती ते कॅम्पस उपलब्ध करून दिलं. आम्ही आभार नाही मानणार तुमचे, पण ऋण व्यक्त करू, ऋण व्यक्त करू, ऋणात राहू इच्छितो. आपलंच आहे तरी देखील आपण आपल्या लोकांचे किमान ऋण व्यक्त करणं आपलं काम आहे. तर मित्र हो, असंच आम्ही बालराज्य नाट्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत. त्यावेळेस आपला प्रतिसाद असाच आम्हाला द्यावा, आपल्या नाट आपला देखील सहभाग असावा या ठिकाणी मी एवढं आवाहन करतो आणि मी माझ्या प्रास्ताविक लांबलेलं प्रास्ताविक या, या ठिकाणी थांबवतो.
ज्या जसं नागसेन सरांनी सांगितलं की जेव्हा दोन शब्द बोलायचे म्हटले तर ते दोन शब्दावर येत नाही, ते अनेक शब्द उत्स्फूर्तपणे आपल्या मनातून ते निघत असतात, कारण की त्याला अनुभवाची जोड असते. आणि याच अर्थाने मी प्रशिक्षणार्थींच्या कोणत्या तरी पालकाला, एका पालकाला आव्हान करतो, विनंती करतो की त्यांनी त्यांचे दोन शब्द किंवा अजून दोन शब्द, चार शब्द जर बोलण्यासाठी येत असाल तर आपलं मनोगत नक्कीच आपण व्यक्त करावं.
बालरंगभूमी परिषद नंदुरबार जिल्हा शाखा आणि गाडगेबाबा शैक्षणिक व सांस्कृतिक सेवा मंडळ शिंदे यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो आठ दिवसापासून हसत खेळत बालनाट्य प्रशिक्षण शिबिर हे जे नंदुरबार शहरामध्ये आयोजित केलं गेलं होतं, या अंतर्गत आठ दिवसांमध्ये विद्यार्थी जे नाट्य नाट्य प्रशिक्षणासाठी आले जे शिबिरार्थी होते, या विद्यार्थ्यांमध्ये या मुलांमध्ये बराच बदल झालेला आहे. सर्वात पहिला पॉझिटिव्ह मी हा मुद्दा या ठिकाणी मांडेल. आणि त्याचं मेहनत सर्वात जास्त जी आहे, त्याच्या त्यांच्यावरची सर्वात जास्त मेहनत केली ते आपले आदरणीय माननीय हनुमान सुरवसे सर यांचं मी या ठिकाणी पालक या वतीने आभार मानतो. पहिला मुद्दा.
त्याचबरोबर या सर्व प्रक्रियेमध्ये जेवढे पण आमचे मित्र स्नेही नागसेन सर किंवा आमचे एस एन पाटील सर योगासन शिकवणारे, अजून त्याचबरोबर आजच्या दिवशी नंदुरबारमध्ये एवढे मोठे कलाकार आहेत ते मला आज माहीत पडलं. त्या यांचं एक प्रेरणा असते, ही प्रेरणा देणारे आणि प्रत्यक्ष कार्य करणारे यांचं सर्वांचं आभार आणि शुभेच्छा. असेच उपक्रम उत्कृष्ट नंदुरबार शहरात व्हावेत अशी आशा आणि पुन्हा एकदा हार्दिक स्वागत अभिनंदन करून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर, पालकांचं समर्पक असं सगळ्यांच्या वतीने भामरे सरांनी मनोगत व्यक्त केलंय. मी प्रशिक्षणार्थी म्हणजे जे विद्यार्थी त्यांच्यापैकी कोणाला बोलायचं आहे का, एकाने यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
हे जे बालनाट्य प्रशिक्षण शिबिर आहे याच्यासाठी मी सर्वांचे या सर्वांचे आभार मानतो, कारण याच्यामुळे आपला सर्व स्पेअर टाईम आपण इकडे यूज केला याच्यासाठी आणि आमची स्टेज डेअरिंग आणि बाकी सर्व वाढतं.
मी खरं तर सांगू का, आम्ही सगळे सगळ्यांनी सरांना त्रास दिलेला आहोत, पण सरांनी ते सगळं सहन केलं आणि सरांनी एक मस्त नाटक बनवून आम्हाला ते नाटक प्रसिद्धीत केलं. सर खूप थकलेले होते तरी त्यांनी आम्हाला शिकवलं चांगलं की तुम्हाला असं करायचं आहे आणि एकदम छान शिकवलं सरांनी. त्याच्यासाठी मी सरांचे खूप खूप आभार मानते.
अ, मी यावेळेस येणार नव्हतो अ, या ड्रामामध्ये, पण जेव्हा मी ऐकलं की हनुमान सर येणार आहे तर मी त्याच दिवशी मम्मीला सांगितलं, मम्मी मी येणार आहे येणार आहे नाटकामध्ये. पण मागच्या वेळेस मी खूप रडला होता, कारण की अ, हे हनु हनुमान सर अ, हनुमान जात होते तर तेव्हा मी घरी एकट्यामध्ये रडला होता. पण यावेळेस असं नाही होणार. सरची किडनी खराब झालेली, सरचं सगळं खराब झालेलं आहे सरांचं, तरी पण ते जगताय आज आतापर्यंत.
खरं तर सरांनी आम्हाला पहिले पण सांगितलं होतं की या की मागच्या वेळेस त्यांच्याकडे खूप पोरं होते तरी त्यांचं नाटक खूप चांगलं गेलं. मग आम्हाला पण आमचं नाटक तसंच जायला पाहिजे असं सरांनी बोललं होतं. आणि या शिबिरात येऊन मला खूप खूप नवीन गोष्ट शिकायला मिळाले, जसं की स्टेज फ्राईट कसं घालवायचं हे पण शिकायला मिळालं. आणि सॉरी सर, अगर आम्ही तुम्हाला जास्तच त्रास दिला असेल तर.
सरांनी मीने मीने खूप त्रास दिला सरांनी, तर मी सरांनी आम आम्हाला शिकव शिकवलं. सरांची तर बिचा बिचारांची तर किडनी किडनी फेल होऊन गेली असेल.
हां, पुन्हा म्हणा. पुन्हा म्हणा.
मी पहिल्या दिवशी नाही नाही यायचं नाही यायचं बोलत होता, पण नंतर पहिल्या दिवशी सरांनी थोडं खेळलेलं होतं म्हणून चांगलं वाटत होतं.
हां, पुन्हा म्हणा करा. काय माहीत नाही बुवा आता काय करतात.
मग द दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी सर शिक म्हणजे की चौथ्या दिवशी आम्ही स्टार्ट केलं होतं की नाटक स्टार्ट करायचं.
हो, नक्की. हो.
हा म्हणजे second last day second last डेला मी खूप मस्ती केली, मग सर रागत होते, तर सॉरी सर जे करायला.
नमस्कार, मी आरोही. मी इकडची नाही आहे, मी शिरपूरहून आली आहे. आणि मला जेव्हा हे माहिती पडलं तर यायचं की नाही यायचं असं कंटिन्युअसली माझं चालत होतं. मग मी पहिल्या दिवशी नाही आली, दुसऱ्या दिवशी आली इथे. पहिले माझी कोणाशीच ओळख नव्हती, तर मला खूप बोर व्हायचं. मग सरचा जे स्वभाव आहे ते बघून मला पण खूप उत्साह जागरूक झाला. चार वर्षाचा असो की चौदा वर्षाचा, सरनी खूप चांगलेपणे त्यांना सांभाळले आहे. स तर सरांना चक्कर यायचे तरी सर आम्हाला सांगायचे की तुम्ही करा, तर त्याच्यासाठी खूप धन्यवाद सर. धन्यवाद.
माझे नाव मोहित TUSHAR THAKARE. नाटक ही कला. नाटक म्हणजे नुसतं काय करून करायचं आणि काय बोलून चाललं जायचं असं नाही, तर नाटक म्हणजे की प्रेक्षकाला ती खरं मध्ये होते असं वाटायला पाहिजे. आणि सरांना इतका राग यायचा आमच्यावर की ते आमच्यावर काठी फेकून मारायचे. खूप प्रयत्न केले सरांनी आमच्यासाठी. सरांनी आम्ही खूप सरांना आम्ही खूप त्रास दिलेला आहे व सर पण खूप रागात राग केलेला आहे सरांनी. मी इतकंच बोलतो.
माझं नाव इरा आहे आणि मला पहिले तर नाटक याचा कॉन्फिडन्स नव्हता, बोलायचा कॉन्फिडन्स नव्हता स्टेजवर. आणि पहिले तर मी म्हणजे थोडा थोडा कॉन्फिडन्स मला निर्माण झाला ते सरांमुळे, कारण की त्यांनी मला खूप प्रयत्न केला की आवाज तुझा पूर्ण आला पाहिजे आणि हे तर मला खूप असं प्रयत्न त्यांनी करवला आणि मला आज खूप छान वाटतंय की त्यांनी मला इतका कॉन्फिडन्स निर्माण केला माझ्यामध्ये. आणि बस मी इतके शब्द बोलेल. Thank you.
मला असं वाटतं की ह्या प्रशिक्षणाचा आज खऱ्या अर्थाने समारोप झालेला आहे. ह्या मुलांचं जे मनोगत आहे तेच खऱ्या अर्थाने या इतिश्री झाली असं आपण म्हणू शकतो. आणि जे विद्यार्थ्यांनी, पालकांनी मनोगत व्यक्त केलं, प्रशिक्षणार्थींनी मनोगत केलं, मी प्रशिक्षकाला विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अ, नमस्कार. सगळी बसली आहेत व्यवस्थित? अ, सर्वप्रथम बालरंगभूमी परिषद नंदुरबार जिल्हा शाखा आणि गाडगे बाबा शैक्षणिक संस्था सांस्कृतिक सेवा मंडळ शिंदे अ, आणि आमचे मोठे भाऊ आदरणीय नागसेन पेंढारकर सर, तसेच अ, राजेश राजेश जाधव सर अ, आणि सगळे बालरंगभूमी परिषद अ, यांचे सभासद असेल किंवा सदस्य असतील किंवा अ, पदाधिकारी असतील, या सगळ्यांचे मी अ, आभार व्यक्त करतो. मला पुन्हा एकदा इथे येण्याची संधी दिली आणि मला काहीतरी शिकण्यात शिका म्हणजे शिकायला मिळालं नवीन मुलांकडून. अ, सर्वप्रथम मी एकच सांगेल, पालकांनी मुलांना इथपर्यंत पोहोचवलं त्याकरता सगळ्यांचं आभार मानतो आणि असंच तुमचं सहकार्य बालरंगभूमी परिषद नंदुरबार शाखेला लाभत राहील अशी आशा बाळगतो. थांबायचं? बोलू का? कुठल्या स्केलला बोलायचंय? अ, आता सात दिवसात नाटक शिकता येतं का किंवा अभिनय शिकता येतो का, तर याचं याचं उत्तर कम्प्लिटली नाही आहे. कुठलीही गोष्ट तुम्हाला शिकण्यासाठी तीन आठवडे लागतात. ती सवय असेल, चांगली असेल, वाईट असेल, कुठलीही सोडायची असेल तरी, लावायची असेल तरी. मुलांनी छान सहकार्य केलं. मुळात म्हणजे त्यांच्यामध्ये जी कला उपजत असते ती पालकांना ओळखता येते याबद्दल वाद नाही, पण ते काय करू शकतात आणि काय करू शकत नाही याचा जर त्यांना थोडाफार जरी अंदाज आला तर आपण लगेच गेस करतो की डॉक्टर करायचं आहे, इंजिनियर करायचं आहे वगैरे वगैरे असे काही गेस करत असतो. पण नाट्य कार्यशाळा ही तुम्हाला काय म्हणजे काय देते, मला असं वाटतं की ही कार्यशाळा मुलांना संस्कार लावते. नाटकाच्या एक नाटकाची एक म्हण आहे, नाटकाचं ग्लॅमर करू कळून उपयोगी नाही तर ग्रामर कळलं पाहिजे. तर ग्रामर म्हणजे काय, तर तुम्ही जे शिकायला आलात ते कसं आहे, काय आहे आणि तुम्हाला कशा कसं करायचं आहे त्याबद्दल. अजून एक सांगायचं आहे की मुलं खूप छान आहेत, ती छानच असतात, त्याबद्दल वाद नाही. त्यांच्याकडनं आपल्याला करून घ्यायचं असतं जे काही करायचं असतं ते. बोल नका. मला असं वाटतं की माझं इथं येणं थोडंफार सार्थकी लागलं असेल. मुलं छान करतात, छान करत राहतील असं सांगतो. आणि शेवटचं एक सांगतो की असं म्हणतात की कुठल्याही दगडाला शेंदूर लावला तर त्याला देव करता येत नाही, मुळात त्याच्यात आकार असावा लागतो आणि ते आकार देण्याचं थोडंफार काम मी केलं आहे, एवढं म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरोखरच गुरु हा असा असतो की तो दगडाला सुद्धा देव बनवतो. जरी यांना आकार नव्हता तरी यांना आकार देण्याचं काम सरांनी केलं. यानंतर प्रियांशी सुभाष, यानंतर युक्ता युक्ता धीरज खैर. इकडे राजू, आपल्या पालकांकडे जायचंय. नेहरू माध्यमिक विद्यालय व तसेच डी आर माध्यमिक विद्यालयाचे संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि यानंतर पुढची सूत्र हनुमंत सुरवसे सर यांच्याकडे देतो. मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.